मुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या मोठ्या खुलाशाची महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहभागी होण्यापूर्वी अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत जवळपास दहा बैठका केल्या होत्या दिल्लीत पत्रकार यांच्याशी गप्पा मारताना अजित पवार यांनी मनमोकळेपणाने ही कबुली दिली आहे तर इतकंच नाही तर बैठकीला दिल्लीला जाताना आपण खास पेहरावात जायचो असं सुद्धा दादा म्हणाले मास्क आणि टोपी घालून अजित पवार दिल्ली दौरा करायचे असंही त्यांनी म्हटलं अजित पवार यांनी नेमकी काय कबुली दिली आपण पाहूया महायुतीत सहभागी होण्यापूर्वी जवळपास दहा बैठका झाल्या अमित शहा यांच्यासोबत या सर्व बैठका होत्या खास पेहराव करून आपण दिल्लीला जायचो असं अजित पवार यांनी म्हटलंय मास्क आणि टोपी घालून दिल्ली दौरा करायचो अशीही त्यांनी माहिती दिली आहे दिल्लीत पत्रकारांची गप्पा मारताना अजित पवार यांनी ही मनमोकळी कबुली दिली दरम्यान अजित पवार यांच्या कबुलीवरून महाराष्ट्रात कपट कधीपासून सुरू होतं हे कळता असं संजय राऊत यांनी यावेळी म्हटलंय पुढे घालून फरक्याप घालून तोंडाला मुखवटे घालून बघा याचाच अर्थ असा यांचं राजकारण किंवा यांचं कपट संदर्भातलं किती आधीपासून सुरू होत हे तुम्हाला आता हळूहळू हळूहळू स्पष्ट होत आहे एकनाथ शिंदे आतापासून वेश बदलून जात नव्हते तर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना अमित शहाला आपलं अहमद पटेलना भेटायलाही वेश पालटून जात होते जेव्हा बीजेपीचं राज्य नव्हतं काँग्रेसचं राजवट होती तेव्हाही ते अहमद पटेल यांना कसे भेटायला जात होते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका